लोकस स्टँडी नाही असं जरी म्हटलं असेल तरी त्याचे चॅलेंज केलं होतं. काही सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाचे निवाडे फक्त दाखल केले होते, पण ते म्हणे तुम्हाला लोकस स्टँडी नाही, पण रिप्रेझेंटेशन ॲक्टप्रमाणे कॉन्स्टिट्यूशन आहे हे ठरवण्यासाठी हायकोर्टाकडे जाण्यास त्यांनी तीन दिवसाची मुदत दिली आहे. आता हायकोर्टामध्ये पाच तारखेच्या आत आम्ही दाखल करू ते प्रकरण. पण आता त्यांनी जे शिक्षेला स्थगिती मिळावी हा अर्ज त्याच्यावर निर्णय द्यायला त्यांनी नकार दिला. आज ते पाच तारखेला ठेवलं, तर पाच तारखेला पुढे काय होतं आणि हायकोर्टात काय होतं आम्ही आपल्याला कळवतो.
आपल्याकडनं पुढची भूमिका काय असणार?
आता हायकोर्टामध्ये जाणार ना काय असेल, कारण रि Public Act, People Act, Representation Act आणि भारतीय घटनेप्रमाणे प्रत्येक सिटीजनला आणि नागरिकांना अधिकार आहे. आपला प्रतिनिधी कसा असावा, शिक्षा झालेला प्रतिनिधी ठेवा की नाही, त्याला शिक्षा झाल्यानंतर त्याच्या मंत्रिपदावर ठेवायचं की नाही, कारण वोटर लोक अफेक्ट झाले, त्याचे rights of voter is affected. त्यामुळे आता ताबडतोब आज नक्कल द्यायला लावली आहे. आज संध्याकाळी आमचे लोक प्रोसीड होतील मुंबईला, उद्या किंवा परवापर्यंत दाखवलं.
तुमच्याकडे हायकोर्टात जाण्यासाठी त्याचा आधार
सुप्रीम कोर्टाचे जे आहे सुनील केदारचं आहे सगळं आता लेटेस्ट संदर्भ सुनील केदार वर्सेस ए आर अंतुले पासून की स्टे कन्व्हिक्शनला देऊ नये, सस्पेंड करता येतो.
संदर्भ.
हे दोन्ही बाबी वेगळ्या आहेत, समजून घ्या. आणि त्याचं चांगलं इंटरप्रिटेशन सुनील केदारमध्ये केलेलं आहे. त्यात असं म्हटलेलं आहे, जरी तो आमदार असला, महामंत्री असला तरी त्याच्या ही काही मुद्दा त्याला स्टेसाठी होऊ शकत नाही. This is not a special circumstances to grant the stay. आणि उलट on the contrary, it's the duty of the government to keep away such person who was convicted or criminal background, असं त्याचं ऑब्झर्वेशन आहे. आपण बघावं पॅरा नंबर चाळीसमध्ये. That's all, thank you.
आपल्याकडनं आता.
पहिल्यांदा नकला मिळून द्या, ते बघतो, रात्री मी डिस्कस करतो, पाहिजे तर मी आपल्याशी उद्या बोलतो. हा माझा नंबर दिलेला आहे. चला, धन्यवाद.